हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Partiality. Partialityचा मराठीत अर्थ पक्षपात, झुकते माप, पक्षपातीपणा, अजुदेजेपणा किंवा विशेष आवड होत आहे. Partialityला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He judged the case without partiality. दुसरा वाक्य आहे, There is no partiality between the twins. तिसरा वाक्य आहे, The referee showed partiality for that team. चौथा वाक्य आहे, He had a partiality for chess.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.